माननीय सुधीर भाऊंनी अतिशय महत्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलेलं आहे आणि सुधीर भाऊंना अपेक्षित अशा प्रकारचीच कारवाई सरकारने केलेली आहे सुधीर भाऊ आतापर्यंत तीन हजार तीनशे सदुसष्ट धार्मिक स्थळांवरचे भोंगे आपण हटवलेले आहेत आणि याच्यामध्ये मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये सोळाशे आठ धार्मिक स्थळांवरचे भोंगे आपण हटवले आहेत ज्यामध्ये एक हजार एकशे एकोणपन्नास मशिदी आहेत अठ्ठेचाळीस मंदिरं आहेत दहा चर्च आहेत चार गुरुद्वारा आहेत आणि एकशे सत्तेचाळीस इतर अशा प्रकारच्या एस्टॅब्लिशमेंट आहेत आता या क्षणी मुंबईतल्या एकाही धार्मिक स्थळावर भोंगा नाही एकाही नाही त्याचप्रमाणे राज्यामध्ये सतराशे एकोणसाठ धार्मिक स्थळांवरचे भोंगे हे आपण हटवलेले आहेत या संदर्भाचा कम्प्लायन्सचा अहवाल माननीय उच्च न्यायालयाला आपण दाखल केलेला आहे त्याच्यावर उच्च न्यायालयाने सॅटिस्फॅक्शन दाखवलेलं आहे महाराष्ट्राने एसओपी तयार केली आणि या एसओपीनुसार मला हे सांगितलं पाहिजे की मी मुंबई पोलिसांचं विशेष कौतुक करेन की मुंबई पोलिसांनी सोळाशे आठ भोंगे हे हटवत असताना चर्चा करून सर्वोच्च न्यायालयाचा आदेश दाखवून आणि त्या ठिकाणी समंजसपणे हे सगळे भोंगे हटवलेले आहेत कुठेही धार्मिक तणाव नाही कुठेही एफ आय आर करायची आवश्यकता पडलेली नाही आणि आज मुंबईला भोंगे मुक्त करण्याचं काम हे आपल्या मुंबई पोलिसांनी केलेलं आहे आपण जो दुसरा मुद्दा या ठिकाणी सांगितला की एसओपीची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात तर निश्चितपणे ती अंमलबजावणी तर चाललेलीच आहे तर दर अधिवेशनात अहवाल द्यायची आवश्यकताच पडणार नाही कारण तर भोंगेच काढले आहेत आणि पुन्हा लागले लावायचा प्रयत्न केला तर आता एसओपी मध्ये एक बदल निश्चितपणे करायचा माझ्या विचारात आहे की आता ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत तो भोंगा लागेल त्या पोलीस स्टेशनचा जो त्या भागाचा इंचार्ज असेल त्याच्यावर याची जबाबदारी असेल त्याला जबाबदार धरलं जाईल विना परवानगी भोंग्या करता त्याला जबाबदार धरलं जाईल त्यामुळे अहवालाची आवश्यकता पडणार नाही आणि आपण जे सांगितलं की तक्रार करता समजा जर त्या ठिकाणी काय दंड आला जर काही दंड आला तर त्यातला पन्नास टक्के दंड हा तक्रार करताला द्यायचा सजेशन फॉर ऍक्शन उत्तर प्रदेश मध्ये ध्वनी प्रदूषण नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी एक भरारी पथक आहे एक किंवा दोन असे भरारी पथक काही क्षेत्रामध्ये काही करता येईल का हेही तपासावं आणि हे सजेशन फॉर ऍक्शन नाही ॲक्शन ओनली ऍक्शन हे केलं जाईल मोदय मुंबई प्रमाणे ह्याची कारवाई उर्वरित महाराष्ट्रामध्ये सर्व सीपी आणि एसपीना सांगून सर्व जिल्ह्यांमधले हे भोंगे जे तीनशे पासष्ट दिवस रोज चालू आहेत ते बंद करण्यात येतील का होय अध्यक्ष महोदय उर्वरित महाराष्ट्रातही सतराशे एकोणसाठ भोंगे बंद करण्यात आले आहेत अजून कुठले भोंगे बाकी असतील तेही भोंगे बंद करण्यात येतील आपण आता प्रयत्न हा करतोय की सामंजस्याने लोकांशी चर्चा करून त्यांना समजवून त्यांच्याकडनं कायद्याचं पालन करून घ्यायचं सा, त्यात चांगलं सहकार्य मिळत आहे पण जर कोणी सहकार्य देणार नाही तर मग कायद्याचा बळगा देखील दाखव